सन्माननीय ज्येष्ठ सदस्य Balasahebpatil.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन 24-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पासाठी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, काही मुद्द्यांच्याकडे मी आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, 19 साली महाविकास आघाडीचं शासन सत्तेवर आल्यानंतर नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना ही जाहीर केली आणि अध्यक्ष महोदय, त्यानंतरच्या काळामध्ये अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री झाल्यानंतर त्यांनी नियमित कर्ज भरणाऱ्यांना 50,000 रुपये देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, जो 4 वर्ष झाले अजूनही काही मंडळींना त्या ठिकाणी 50,000चं हे अनुदान मिळालेलं नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये कारणामध्ये काही ठिकाणी पत्ते बदलले आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी अंगठा उठत नाही अशा प्रकारचे काही प्रश्न आहेत, काही कोर्ट केस आहेत. अध्यक्ष महोदय, यासाठी शासनाने एक चांगला रिव्ह्यू महसूल आणि इतर विभागाचा घेऊन त्या ठिकाणी त्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी या माध्यमातून या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय कृषी योजना या कृषी यांत्रिकरण यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची योजना या ठिकाणी जाहीर करण्याची भूमिका शासनाची आहे. पण अध्यक्ष महोदय, हे करत असताना केन हार्वेस्टरला त्या ठिकाणी अनुदान देणं हे आवश्यक आहे, त्याचा यामध्ये समावेश अध्यक्ष महोदय व्हावा. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, धान पिकासाठी या ठिकाणी 20,000 रुपये प्रमाणे 1350 कोटी एवढं प्रोत्साहन अनुदान देण्यात आलंय. अध्यक्ष महोदय, काल माझ्या वाचनामध्ये आलं की यामध्ये सुद्धा काही ठिकाणी घोटाळा झालेला आहे, पण असे घोटाळे होत आहेत आणि याची चौकशी होणं हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, राज्यामधला जो सिंचनाचा जे प्रकल्प आहे त्या प्रकल्पासाठी सुद्धा भरीव निधी भविष्यामध्ये या ठिकाणी देणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी जर विचार केला तर शासनानं शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्याच पद्धतीनं त्याच भागामध्ये त्या लोकांचं पुनर्वसन अध्यक्ष महोदय केलं. असा माझ्या मतदारसंघामध्ये Chore चोरेवाडी हा भाग आहे, जिथं 50 मीटरच्या वर त्या ठिकाणी त्यांच्या जमिनी घेतल्यात, त्यांना त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलंय. अध्यक्ष महोदय, त्यांना पाणी अजून मिळालं नाही आणि त्यांना मिळणं हे कायद्यानं त्यांचा हक्क आहे, तो त्या ठिकाणी हो. दुसरा अध्यक्ष महोदय, टेंभू योजना ही माझ्या मतदारसंघातून त्या ठिकाणी दुष्काळी भागामध्ये जाते आणि ती जात असताना माझ्या तालुक्यामधलं एक शेवटचं गाव आहे त्या ठिकाणी Shamagon, त्याच्या शेजारी पाणी त्या ठिकाणी जातं मुंबई तलावामधून, ते पाणी त्या ठिकाणी त्या Shamagon गावाला मिळावं अशी मी मागणी वारंवार केली. त्याचं सर्वेक्षण त्या ठिकाणी काही प्रमाणात झालंय, त्याला सुद्धा न्याय हा त्या ठिकाणी मिळाला.
अध्यक्ष महोदय, ऊस तोडी कामगारांसाठी जवळजवळ 82 शासकीय वसतिगृह स्थापन करण्यात आले आहेत. अध्यक्ष महोदय, मी अपेक्षा व्यक्त करतो की उत्तरामध्ये यामध्ये जे माण खटाव तालुका अध्यक्ष महोदय, जत तालुका इथले मजूर मोठ्या प्रमाणामध्ये येतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी त्या भागामध्ये वसतिगृह होणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारची कारवाई व्हावी अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये विविध घटकांसाठी अनेक महत्वाकांक्षी योजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये असं 101 नंबरच्या पॉईंटला म्हणलं की राज्यातील सर्व योजनांचे पात्र लाभार्थ्यापर्यंत थेट पोहोचावे यासाठी योजनांचे पुनः मूल्यमापन करून त्याचे सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचे ठरवण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही जी समिती आहे या समितीचा अध्यक्ष महोदय कालावधी किती राहणार हे नमूद करणं किंवा ते उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. मला आपण संधी दिल्याबद्दल आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.